Sanej Ayurvedic food supplement and medicine. महिलांना साड्यांची आवड किती असते हे खरं तर सांगण्याची गरज नाही, पण याच हौसेपोटी महिला कोणत्या थराला जाऊ शकतात याचा प्रत्यय सातपूर परिसरात आलाय. सातपूर कॉलनी परिसरातील भागात एका जगताप कुटुंबाच्या खिडकीच्या बाजूला दोरीवर कपडे वाळत टाकले होते. याच दरम्यान सायंकाळी 11:30 वाजेला महागडी साडी चोरताना एक चोरटा सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. ग्राहकांनी दिलेल्या माहितीनुसार सातपूर पोलीस ठाणे हद्दीतील सातपूर कॉलनी श्रीकृष्ण नगर इथं दिनांक 16 ऑगस्ट 2024 रोजी सायंकाळच्या सुमारास एक चोरटा संरक्षण भिंतीवरून उडी मारून घराच्या अंगणात वाळत असलेल्या महागड्या साड्यामधील एक साडी चोरून नेल्याची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. मात्र त्याच दिवशी मध्यरात्री याच चोरट्याने ती चोरून नेलेली साडी पुन्हा त्याच ठिकाणी आणून ठेवली. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Pacha Peth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.